तरी सोडणार नाही. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे एकविरेला पालखीला. तर आपली सगळी पोरं आहे, तुम्ही बघू शकता इथं सगळे मास्क बीस लावला ते, म्हणजे काला नाही पडायला म्हणून. आणि आम्ही स्कूट्या घेतला ते, कारण कारला जाम टाइम लागत. तर आता खूप उशीर झाले, इकडेच 9-10 वाजला ते. तर काही पूर्ण ब्लॉग बघा, जाम मजा येणार आहे आज. फुल नाचू बिचू तिकडं. तर चला काही पटापट निघूया. आता पहिले मी कव्हर करतो पूर्ण चेहऱ्याला, तर काय डल होईल. तर चला काही पहिले चेहरा बांधू, मग डायरेक्ट एकविरेला जाऊ. तर गाईज आता कव्हर झालोय मी पूर्ण, तुम्ही बघू शकता. आणि आता टेन्शन नाही, आता फुल गोविंदा बनलो भाई. तर चला काय आता पटापट निघूया, आता स्कूटी काढू आपली, डायरेक्ट एकविराला भेटू. तर चला, वे टू एकविरा, जय एकविरा. मग गाईज फायनली आम्ही पोहोचलोय एकविरेला. तर आता आतमध्ये जाऊ. अय माऊलीचा अये चला गाईज. सो गाईज आता आमचं दर्शन झालेलं आहे खाली पायथ्याशी. तर आता आम्ही वरती चाललोय, कारण खाली खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे बोललो जरा शॉर्टकट मारू. तर आता आम्ही इथून डोंगराशा चाललोय. तर आता बघू वरती किती गर्दी आहे. खाली तर जाम गर्दी आहे ना, फुल नाचणार आहे आम्ही. तर आपली बाकीची पोरं पण येतात आहे, म्हणून त्यांच्याकडे थांबलोय आम्ही. तर चला काही आता सगळे भेटल्यावरती मग तुम्हाला भेटतो. तर चला काही आता आम्ही घेतले डोंगर चढायला. आता 4 वाजला ते. आता जेवढे आपल्या पालखी असतील सगळे आपल्या मंदिरावर चढतील. आता जाम मजा येणार आहे. तुम्ही गर्दी बघू शकता काही, फुल गर्दी आता आणि जाम मजा येणार आहे. तर चला आता वरती गेलो तुम्हाला भेटतो डायरेक्ट मी.
आये! आये! आई माऊलीचा एकविरा माता की! तरी सोडणार नाही, तरी सोडणार नाही. सोडला, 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 सोडला.
ए, थांब, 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 एक मिनिट. ए, गोल फिर, गोल फिर, गोल फिर. हे बघा, हे बघा. काढ, काढ, काढ. काढ, काढ, काढ. काढ. काढ, काढ. ए, फेक, फेक, फेक.
तर काही आम्ही पक्का नाचलोय ना, जाम मजा केले ना, एवढी गर्दी आहे ना, तर आम्ही कांचा तरी शॉर्टकट मारलोय. हे बघ, आणि खालून अख्खी लोक चालला ते. तर आता फटाफट खाली जाऊ. फार हालत खराब आहे, श्वास घ्यायला जागा नाही, श्वास गेलाय बघा, अख्खी पब्लिक कुठून चालले बघा. तर पहिले खाली उतरू दे पटापट, नंतर तुम्हाला भेटतो मी. तर चला आता अवतार बघा, हे बघा अख्खा शर्ट मागले माझा. तर चला खाली पटापट.
बोल आता काहीतरी. ये जंगल में मंगल जा रहे.
जायला डेंजर विचार करा, फर्स्ट टाइम मी या साईडचे आलो एवढं.
बाबा हे सेल्फी काढता काढता.
बंद करू दे अरे, बंद.
नाही, बंद नाही, चालू आहे.
गाईस तुम्ही बघू शकतात तिकडे डोंगर आहे आपला आणि रस्ता बघ कुठे आहे, नवीन रस्ता आहे एकविरेचा आपला.
खाली बघ काय दरिया.
खाली पडला तर पडला तर गेला.
क्या रे बेटा, किती रे बेटा? इधर दरी है, दरी में अभी
तो जाऊ क्या?
जा जा ना मग.
ठीक आहे, मग तुझा तुझा आम्ही भेट खाली भेट. एक फोटो निकालना था. डोंगर पण निघाला ब्रो. डोंगर भारी. गाईस तुम्ही बघू शकतात किती डेंजर आम्ही जागेवरून उतरलोय. नक्की जेवढी एकवीरेचे भक्त आहे सगळे इथून उतरतात आहे, कारण त्या साईड अख्खा पॅक झालंय. म्हणून बघा या साईडने पोरं उतरतात आहे, जाम रिक जागा आहे, पडलो तर पडलो डायरेक्ट. हो जा जा.
जा.
तर गाईस चला खाली जाऊ, हळूहळू जाऊ. हे बघा गायकवाड बघा.
हा नाही.
तर चला पटा खाली उतरू. तर चला गाईस आता आम्ही निघलोय घरी जायला ना, पक्की रात्र काय मध्ये मध्ये येत असता. आणि गाई अवतार बघा तुम्ही, आपली सगळी पोरांची हालत खराब झाले. हा तर आता पटापट जाऊ, पहिले आपल्या गाड्यांच्या जाऊ. जाम पालखी आला ते आणि जाम मजा आली आज एकविरेला. तर पहिले जाऊ, शांत माहोल बघू, मग तिकडे बोलू. हा भाऊ तर चला, आणि खूप आपले सबस्क्रायबर भेटले, फॅन्स भेटले, जाम भारी वाटलं आज. तर चला काही फटाफट जाऊ.
जा भारी, एकदम मस्त.
गाई तोंड लपवून लागतं, नाही तर इकडचं खेचतात तिकडचं खेचतात. बघा असं अवतार बघा माझा. तर चला पटापट निघू, पहिले आपल्या गाड्या असतील तर तिकडे जाऊ.
कुठे असतील?
बाय बाय बोल.
Bye bye, see you again.
Okay. तर गाईज आता आम्ही बसलोय जेवण करायला. तुम्ही बघू शकता आम्ही थाली मागवले एक नंबर. आणि यश आम्ही थाली मागवले, बाकी राईस मागवले. त्यांना भुका नाही आहेत, दमले ते, भूक मेली वाटते यांची. तर गाई आवाज जेव्हा बसले हालत खराब झाले. तर यश तर फुल भिडलंय. आता मी भेटतो. बघा दोन चिकन आहेत, बिर्याणी आहे, भाकरी आहेत. तर पटापट जेवण करून डायरेक्ट मला घरी भेटतो मी आता. तर चला गाई पटापट जेवण करू आणि डायरेक्ट घरी भेटू. आणि विमल पण खातो. फॅन्स भेटतात आपले, हाय करा सगळे रे. हा अरे काय झोप पूर्ण झाली नाही, जोरात बोला ना. हा मग असा आवाज पाहिजे.